होळी रे होळी, चला बनवूया मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपल्या या पारंपरिक होळीच्या सणासाठी पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी भरपूर पुरण असणारी पातळ पुरणपोळी बनवायला खूप सोपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही अगदी परफेक्ट पुरणपोळी बनून तयार होईल. पोळीला काट न राहता काटापर्यंत पुरण यावं, त्याचबरोबर पोळी वातड न बनता अगदी मऊ लुसलुशीत बनावी आणि पोळी लाटताना पोळी अजिबात फुटू नये यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. तर परफेक्ट पुरणपोळी बनवण्यासाठी मी या वाटीने सर्व साहित्य मोजणार आहे. तर या वाटीनेच अगदी फुल्ल भरून दोन वाट्या हरभरा डाळ घेतली. डाळीवरती पावडर किंवा डस्ट असतं, त्यामुळे दोन वेळेस स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करू. तूप घातल्यामुळे डाळही चांगली शिजते आणि पोळीही स्वादिष्ट बनते. त्यानंतर वन फोर्थ चम्मच मीठ, वन फोर्थ चम्मच हळद आणि डाळीच्या चार पट म्हणजे ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्या वाटीने आठ वाट्या गरम पाणी ॲड केले. डाळ शिजवताना थंड पाणी वापरायचं नाही तर गरम पाणीच वापरायचं, त्यामुळे डाळही चांगली शिजते. किंवा डाळ अर्धा तास भिजवून घेऊन त्यानंतर शिजायला टाकली तर डाळ पटकन शिजते. आता या डाळीतील पाण्याला चांगली उकळी आली की यावरती झाकण ठेवू आणि डाळ चांगली शिजे तोपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवू. आता ज्या वाटीने आपण डाळ मोजली त्याच वाटीने मी तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मैदा घेतला. एक वाटी मैदा घेतला तरीही चालू शकतं. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चिमूट हळद ॲड केली. आता पिठामध्ये पाणी न घालता हळद आणि मीठ सुरुवातीला चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेऊ. पुरणपोळी बनवताना गव्हाचं पीठ चपातीच्या गव्हाच्या पिठापेक्षा हलकंसं जाडसर घेतलं तर पोळी चांगली बनते. त्यानंतर या जाडसर तीन वाटी पिठामध्ये आपण एक वाटी किंवा पाऊण वाटी मैदा घातल्यामुळे पोळी फाटत नाही किंवा फुटत नाही आणि लाटतानाही पटपट सरकते. तर थोडं थोडं पाणी घेत सुरुवातीला घट्ट असं पीठ मळून घेतलं आणि हे पीठ एक तासासाठी झाकण लावून ठेवून दिलं. तोपर्यंत डाळ शिजली आहे का ते पाहून घेऊ. तर डाळ थोडीशी कच्ची वाटते आहे आणि मी कटाची आमटीही बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये अजून तीन ते चार वाट्या गरम पाणी ॲड केले आणि झाकण लावून मंद गॅसवरतीच डाळ शिजण्यासाठी ठेवून दिली. कटाची आमटी बनवायची नसेल तर मात्र परत पाणी ॲड करायचं नाही आणि डाळ चांगली शिजवून घ्यायची. आता पोळी चांगली रुचकर स्वादिष्ट होण्यासाठी चार ते पाच वेलची आणि एक इंच सुंठ घेतली, वेलचीची खलबत्त्यामध्ये कुटून पावडर बनवून घेतली आणि सुंठ खिसणीने खिसून घेतली. मिक्सरमध्ये याची पावडर बनवून घेतली तरीही चालू शकतं. त्यानंतर अगदी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटात मंद गॅसवरती डाळ आपली आतपर्यंत चांगली शिजली आहे. आता या डाळीवरती जे पण पाणी आहे म्हणजे येळवणी आहे ती पूर्णपणे काढून घेऊ आणि त्यानंतर दोन वाटी डाळीसाठी दोन वाटी खिसलेला गूळ घेऊ आणि हा दोन वाटी खिसलेला गूळ शिजलेल्या डाळीमध्ये ॲड करू. गूळ घालण्याआधी चमच्याने एक मिनिटभरासाठी डाळ मॅश करून घेतली आणि त्यानंतर गूळ ॲड केला. डाळीमध्ये गूळ ॲड केल्यानंतर मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं डाळीमध्ये गूळ चांगला शिजवून घेऊ आणि गूळ चांगला मेल्ट झाला की यामध्ये वेलची पावडर आणि सुंठ पावडर ॲड करू. याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. आता पुरण चांगलं तयार झालं आहे. सुरुवातीला थोडंसं पातळ वाटत आहे पण थंड झाल्यानंतर हे घट्ट येतं. आता हे पुरण अगदी गरम गरम असताना चाळणीवरती बारीक करून घेऊ, म्हणजे अगदी पटपट बारीक होतं. थंड झाल्यानंतर पुरण वाटलं तर पटपट बारीक होत नाही, त्यामुळे अगदी गरम गरम असताना पाच मिनिटातच पुरण वाटून होतं, तसेच अगदी बारीक वाटलं जातं. त्यानंतर एक तासामध्ये पीठ चांगलं भिजलं आहे आणि पीठ भिजल्यानंतर परत आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये फक्त हात ओला करायचा आणि पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने हात ओला करण्यापुरतं म्हणजे एक चमचाभर पाणी पाच ते सहा वेळा घ्यायचं आणि पीठ चांगलं मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आणि सर्वात शेवटी एक चमचा तेल घातलं आणि परत एकदा एक मिनिटभरासाठी मळून घेतलं. तर ही पुरणपोळीची कणिक आपण जितकी जास्त मळून घेऊ तितकी लाटायला पोळी सोपी पडते. तर सुरुवातीला पाच मिनटं आणि एक तास कणिक भिजल्यानंतर सात ते आठ मिनटं अशी बारा मिनटं कणिक अगदी लूज पडेपर्यंत मळून घेतली आणि परत दहा मिनटं झाकण लावून ठेवून देऊ. आणि दहा मिनिटानंतर कणिक बघा एकदम मऊ आणि ताणल्यानंतर किंवा ओढल्यानंतर लगेच तुटत नाही अशा पद्धतीची बनल्यानंतर आपली कणिक परफेक्ट बनली आहे. आणि या कणकीचा एक छोटासा गोळा बनवून घेऊ आणि हाताला हलकंसं तूप किंवा तेल लावून घेऊ आणि या गोळ्याची एक पारी बनवून घेऊ. तर आपली कणिक एकदम मऊ सॉफ्ट बनली आहे, त्यामुळे पारी पटकन बनवून तयार होते. या पारीमध्ये पुरण भरून घेऊ. तर कणकीच्या गोळ्याच्या डबल पुरणाचा गोळा घेतला आणि अशा पद्धतीने पारीवरती घालून हलक्या हाताने पॅक करून घेतला आणि वरून जी कणिक होती तीही चांगली गोळ्यावरती पॅक करून घेतली. हा गोळा पोळपाटावरती हलकासा प्रेस करून घेतला, दोन्ही साईडने पीठ लावून घेतलं आणि पीठ लावल्यानंतर बोटाने सर्व बाजूने अशा पद्धतीने अगदी हलकीशी पोळी पसरून घेतली. अशा पद्धतीने पोळी सुरुवातीला प्रेस करून घेतल्यामुळे पुरण पोळीच्या अगदी काठापर्यंत पसरतं, त्याचबरोबर पोळीला काठही राहत नाहीत. त्यानंतर पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने आणि सुरुवातीला मधून लाटून घ्यायची आणि त्यानंतर सर्व बाजूनी पोळी लाटत असताना पोळपाटाला हाताने सरकवत लाटून घ्यायची आणि सर्वात शेवटी पोळीचे काठ लाटून पोळी मोठी बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने शेवटी काठ लाटून घेतल्यामुळे पोळी अगदी टम्म काटोकाट फुलते आणि पोळी बघा किती मोठी मस्त पातळ बनून तयार झाली आहे. आता तवा चांगला तापला आहे, या तापलेल्या तव्यावरती पोळी भाजून घेऊ. पोळी तव्यावरती टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे पोळी चांगली भाजते, त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत बनते. पोळी एका साईडने भाजली की पलटून घेऊ आणि वरून साजूक तूप लावू. तेलाऐवजी तूप लावले तर पोळीला इतका स्वादिष्टपणा येतो, टेस्टी बनते. त्यामुळे पुरणपोळीला तेलाऐवजी शक्यतो तूपच लावायचं. तर अशा पद्धतीने पोळीला दोन्ही साईडने साजूक तूप लावून घेतले आणि पोळी बघा इतकी मस्त बनली आहे, अगदी काटोकाट पुरण आहे, त्याचबरोबर मस्त टम्म फुगली आहे आणि खमंग मस्त खरपूस होईपर्यंत भाजली आहे. आता ही गरमागरम पोळी ताटावरती एकावरती एक ठेवायची नाही, कारण याला गरमागरम ठेवली तर पाणी सुटतं, त्यामुळे एखाद्या जाळीवर किंवा न्यूजपेपरवर ठेवली तरीही चालू शकतं. त्यानंतर गोळ्याची पारी बनवून पुरण भरायला आणि गोळा बनवायला जमत नसेल तर ही सोपी पद्धत आहे. अगदी छोटे छोटे पेढ्यासारखे दोन गोळे बनवून घेतले आणि त्याची दोन छोटी पानं लाटून घेतली. आता या दोन पानामधील एक पान छोटा आहे आणि एक पान त्या पानापेक्षा अगदी किंचितसं मोठं आहे. जे छोटं पान आहे त्यावरती अशा पद्धतीने पसरट पुरणाचा गोळा ठेवायचा आणि त्यावरती किंचितसं मोठं असणारं पान ठेवून देऊ आणि अशा पद्धतीने पूर्ण गोळा सील करून घेऊ, म्हणजे दोन्ही पानं अगदी व्यवस्थित सर्व बाजूने चिकटवून घेऊ. आणि आपण पहिली जशी पोळी बनवली त्याच पद्धतीने हलक्या हाताने पहिल्यांदा गोळा दाबून घेऊ, म्हणजे पुरण अगदी काटापर्यंत जाईल आणि त्यानंतर पोळी लाटून घेऊ. त्यानंतर पोळी लाटायलाही अवघड वाटत असेल किंवा पहिल्यांदा लाटत असाल तर पोळपाटाला कॉटनचा कपडा लावून घ्यायचा आणि त्यावरती ही पिठाची पोळी लाटून घ्यायची, म्हणजे पोळी पटपट सरकते आणि लाटायलाही पटपट येते. तर अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या. आणि सर्वात शेवटी महत्त्वाची टिप्स म्हणजे जर पोळीचं पुरण बिघडलं किंवा पातळ झालं तर पोळ्या लाटायला जमत नाहीत, त्यावेळेस पुरण कपड्यामध्ये घालून पिळून काढायचं, म्हणजे त्यातील पूर्ण पाणी निघून जाईल आणि पोळी लाटता येईल. अशा पद्धतीने पुरणातील एक्स्ट्राचं पाणी कपड्यामध्ये घालून पिळून काढल्यामुळे पुरणाची टेस्ट जाते पण पोळ्या लाटता येतात.
त्यामुळे डाळीमध्ये गूळ घालताना पूर्ण पाणी काढून घ्यायचं किंवा पुरण जर घट्ट झालं किंवा एकदमच कोरडं झालं तरीही पोळ्या लाटता येत नाहीत. त्यावेळेस तयार पुरणामध्ये दोन ते तीन चमचे येळवणी घालायची आणि पुरण हलकंसं पातळ करून घ्यायचं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि पुरणपोळी कशी बनली आहे तेही सांगायला विसरू नका. Thank you, bye bye.